मतदान केंद्र क्रमांक 232 ते 42 सर्व PRO आणि सेक्टर ऑफिसरला टेबल क्रमांक 15 वर भेटायचे तात्काळ सर्व.
इशारा या ठिकाणी लावलेला आहे. वोटर फॅसिलिटेशन पोस्टर या ठिकाणी लावलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतोय की मतदारांना रांगेत या ठिकाणी प्रिसाइडिंग ऑफिसरची व्यवस्था आहे. या ठिकाणी मतदान अधिकारी क्रमांक 1 आहे. मतदान
त्याच्यासाठी टोटल हे बटन दाबून आपण त्याची खात्री केलेली आहे का आणि व्हीव्हीपॅट मधून काढलेल्या स्लिपवरती मॉकपोल स्लिप हा शिक्का मारून ते आपण पाकिटामध्ये सीलबंद केलेले आहेत का? केवळ याची खात्री करण्यासाठी अनेकदा हे मुद्दे आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे याचं महत्व किती अनन्यसाधारण आहे ते आपल्या लक्षात येईल. त्याचबरोबर मॉकपोल संपल्यानंतर मतदान यंत्रामध्ये दाखवलेली वेळ आणि प्रत्यक्षात वेळ याच्यामध्ये जर काही फरक असेल तर तो आपल्याला या ठिकाणी नमूद करायचा आहे. मतदान केंद्राध्यक्षांना स्वाक्षरी म्हणजे हे सर्व एवढ्या स्पष्टपणे देण्याचा उद्देश एकच आहे, ते म्हणजे आपण मॉकपोल घेतला पाहिजे. मॉकपोलमध्ये नोंदवलेली मतं, व्हीव्हीपॅटमधील मतं ही जुळली पाहिजे आणि त्याचबरोबर मॉकपोल संपल्यानंतर केवळ देण्याचा उद्देश हाच आहे की मॉकपोल नंतर
नाही, इकडे सही करतो मी अगोदर.
ती नियम करणं किती आवश्यक आहे ते आपल्या लक्षात येईल. त्याचबरोबर व्हीव्हीपॅटमधील सर्व
जळगावमध्ये आणि रावेरमध्ये आपल्याकडे 11 ठिकाणी जो 11 विधानसभा मतदारसंघ आहे त्याची ठिकाणी आपलं साहित्य वाटप जो आहे ते सुरू झालेलं आहे. साहित्यामध्ये तीन भाग असतो. एक आहे की EVM आणि VVPAT, त्याच्यामध्ये त्याच्या वाटप असतो. त्याच्याबरोबर जो विभिन्न दाखले रजिस्टर्स आहेत त्याची वाटप असतो आणि जो स्टेशनरी आहे त्याच्यामध्ये पेन्स असतील, आपले सील्स असतील, ॲड्रेस टॅग्स असतील, या सगळ्या गोष्टीचं वाटप या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या वाटप होताना प्रत्येक टीमला त्यांच्यासाठी वाहन वगैरेची सुविधा करून त्यांच्या ट्रान्सपोर्टेशन होणार आहे. प्रत्येक वाहनमध्ये GPSची फिटिंग करण्यात आलेली आहे. याच्या माध्यमातून आपण कंटिन्युअसली बघणार आहे की वाहन नेमकी गेला कुठे, कुठल्या मार्गाने गेला आणि जो आधी सांगण्यात आलेला मार्ग होता त्याच्याशिवाय जरासं पण डायव्हर्जन झाला की नाही.
सगळे वाहनाला 6 वाजे, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पोहोचण्याची सूचना देण्यात आलेली आहे. साहित्य वाटप करताना आज सकाळी 8 वाजता साहित्य वाटप सुरू झाला. कुठल्याही प्रकारची गडबड होऊ नये याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. दोन म्हणजे दोन राऊंडची ट्रेनिंग झालेली आणि प्रत्येक राऊंडमध्ये 7 टप्पेची ट्रेनिंग, म्हणजे त्याच्यामध्ये आपण डेमॉन्स्ट्रेशन पासून परीक्षापर्यंत सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. हँड्स ऑन एक्सपिरियन्स दिलाय. आज परत आपण त्यांची एक वेळ ट्रेनिंग करून घेतोय. EVM VVPAT व्यवस्थित चालू आहे की नाही त्याची तपासणी करून घेतोय आणि अगदी व्यवस्थितपणे साहित्याच्या वाटप या ठिकाणी जळगाव आणि रावेर या दोन लोकसभा मतदारसंघमध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये व्यवस्थितपणे चालू आहे.
सर, किती कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आले आहे? सुरक्षा रक्षक किती आहे?
जवळपास 22,000 कर्मचारी, 11-11 हजार कर्मचारी प्रत्येक मतदारसंघमध्ये त्यांची तैनाती करण्यात आलेली आहे. त्याच्याशिवाय सुरक्षा रक्षक गरजेनुसार करण्यात आली आहे. केंद्रीय सुरक्षा बल 90 90 हाफ सेक्शन, म्हणजे 6ची एक सेक्शन असते, 12ची एक सेक्शन असते, तर 90 हाफ सेक्शन करून 90 मतदार केंद्रावर त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. या पद्धतमध्ये परिपूर्ण नियोजन जो आहे, म्हणजे अगर आपण सगळे कंत्राटदारांचे कर्मचारी वगैरे आपण धरले तर जवळपास 40,000 लोकांच्या या पूर्ण प्रक्रियामध्ये सहभाग आहे. 38 लाख मतदार या पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. मशीनमध्ये यदि प्रॉब्लेम आला तर क्षेत्रीय अधिकारीकडे आपण अतिरिक्त मशीन देण्यात आलेला आहे. त्याची परिपूर्ण चेकिंग करण्यात आलेली आहे. क्षेत्रीय अधिकारी जाऊन हा मशीन अर्ध्या तासाच्या आतमध्ये बदलण्याची सूचना दिलेली आहे. सतपुडाचे जो पर्वतांमध्ये जो आपलं काय मतदार केंद्र आहे, त्याच्यामध्ये 16 जरासं दुर्गम भागाचे मतदार केंद्र आहे, त्या ठिकाणी एक एक मतदान केंद्राच्या मागे एक एक क्षेत्रीय अधिकारीची नेमणूक करण्यात आली आहे की अगदी मशीन बदलण्याची वेळ आली तर ते तत्काल बदलू शकतात. त्या ठिकाणी मायक्रो ऑब्झर्वरची नेमणूक करण्यात आली आहे. यावेळी पारदर्शता असावा. GPS तर प्रत्येक गाडीमध्ये आहेच, त्याच्याबरोबर आपल्याकडे जो लाईव्ह व्हिडिओ ग्राफी होणार आहे आणि त्याच्या प्रेक्षापण आपण म्हणजे विधानसभा स्तरावर बघणार आहे, जिल्हा स्तरावर बघणार आहे, त्याची लाईव्ह आपण प्रत्येक मतदार केंद्रामधून आपण बघणार आहे. CCTV जवळपास 800 ठिकाणी लावण्यात आलेला आहे, व्हिडिओग्राफरची नेमणूक आहे आणि 700 ठिकाणी आपले मायक्रो ऑब्झर्वरची नियुक्ती करण्यात आली. 100% मतदान केंद्रावर नॉन फोर्स सिव्हिल मेजर्स घेण्यात आलेले आहे. तर या पद्धतीमध्ये अगदी पारदर्शताप्रमाणे निवडणूक प्रक्रिया पार पडावा याच्यासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये नियोजन करण्यात आलं.